नमस्कार महाराज. जॉन ओलिया याचा एक शेर होता, मैं जो हूँ जॉन एलिया हूँ जनाब, इसका बेहद ख्याल रखिए. तशीच काही कंपनी आहे महाराज, मैं जो हूँ यारा हूँ जनाब, इसका बेहद ख्याल रखिए. तर महाराज, याराने एक प्रोडक्ट लॉन्च केलेला आहे बऱ्याच दिवसापासून. या प्रोडक्टचं नाव आहे यारा विटा बड बिल्डर. तर याची जी केमिस्ट्री आहे, याचा जो सीधा सीधा वापर आहे महाराज, भरपूर प्रमाणात फुलं काढण्यासाठी, फुलाचं फळांमध्ये रूपांतर करण्यासाठी आणि बी परिपक्व करण्यासाठी, म्हणजे नाही का त्या बिळा शंभर टक्के जर्मिनेट व्हायला पाहिजे, चांगलं बी उगवण क्षमता होते, त्या बीसाठी जो एम्ब्रिओ डेव्हलप व्हायला जे जे घटक लागतात ते ते घटक याच्यामध्ये आहेत. ह्या सगळ्या पद्धतीने हे औषध काम करतं महाराज. तर हे औषध असं जर काम करत असेल तर याच्यामध्ये घटक काय दिलेले आहेत ते मुद्द्याचं आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये घटक सांगतो महाराज. याच्यामध्ये चोवीस टक्के मॅग्नेशियम आहे, नंतर झिंक आहे महाराज, त्याच्यामध्ये दहा टक्के फॉस्फरस आहे, दोन पॉईंट पाच टक्के दाखवलेला आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे ज्या आतल्या खबरा आहेत, निर्मला सीताराम ताईंना घाबरून यांनी ते दोन पॉईंट पाच टक्के टाकलेला आहे, नाहीतर हा सहा पॉईंट नऊ टक्के फॉस्फरस आहे याच्यामध्ये. फॉस्फरस पेंटॉक्साईड आहे हा, जो लगेच लागतो, जो कोणाबरोबर लफडं करत नाही. नंतर त्याच्यामध्ये महाराज या प्रोडक्टमध्ये त्यांनी मेन्शन नाही केलेला याच्यावरती, हा असा एक घटक आहे हिडन, पण तो मला माहिती आहे, मी तुम्हालाही सांगून देतो. याच्यामध्ये तीन टक्के बोरान आहे महाराज. परत निर्मला ताईंना हे घाबरलेले आहेत, कारण की निर्मला ताई पॉपकॉर्नलाही सोडत नाही, तर यांना कुठून सोडेल महाराज, बाहेर देशाची कंपनी आहे. तर एक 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 गोष्टी आपण समजू. मॅग्नेशियमचा रोल काय, झिंकचा रोल काय, बोरानचा रोल काय, फॉस्फरसचा रोल काय, आणि यांच्यावरनं तुमच्या लक्षात येईल की हे खूप मोठ्या प्रमाणात कळी कसं काढतं, कळीचं फुलात रूपांतर कसं होतं, फुलाचं फळात रूपांतर कसं होतं, याचं प्रमाण किती आहे आणि याला कधी नाही वापरायचं, ही सगळी माहिती आपण याच्यातून घेऊ महाराज. तर महाराज पहिला आहे चोवीस टक्के मॅग्नेशियम आहे महाराज. याच्यामध्ये मॅग्नेशियमचा रोल सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हरितद्रव्य तयार करण्यासाठी, आणि हरितद्रव्य पिकामध्ये एकदा तयार झालं, एकदम हिरवगार पीक झालं की झाडाच्या कुठल्याही अवस्थेमध्ये झाडाला ती मदत करते एनर्जीसाठी. दुसरी गोष्ट आहे महाराज याच्यामध्ये झिंक. झिंकचं काम आहे महाराज सेल डिव्हिजन, म्हणजे पेशी विभागना विभाजनाचं, म्हणजे एकच्या दोन पेशी करणं, दोनच्या चार करणं. झिंकचा दुसरा रोल आहे महाराज हॉर्मोन बॅलन्स, म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे प्रोडक्शनसाठी हॉर्मोन लागतात किंवा पिकाच्या शरीरामध्ये जे प्रोडक्शनसाठी हॉर्मोन लागतात फुलं निघण्यासाठी, ते आहेत महाराज याच्यामध्ये झिंकच्या माध्यमातून काम होतं. आणि सगळ्यात मुद्द्याचं जे इथे हिडन आहे तरी ते काम करतं ते आहे महाराज तीन टक्क्याचं बोरॉन. बोरॉनचं काम आहे महाराज परत सेल डिव्हिजनचं, पेशी विभाजनाचं. नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे पोलन व्हायबिलेशन, म्हणजे पोलन पोलन ग्रेन जे असतात, म्हणजे पराग ची जे मोबिलिटी आहे झाडामध्ये, फळामध्ये जी चांगली राहो, चांगला परागकण तयार हो महाराज. जेवढा चांगला परागकण तेवढं सुदृढ बाळ, जेवढं जास्त चांगलं स्पर्म, आपलं जे स्पर्म असतं तेवढं सुदृढ बाळ जसं म्हणतात, तसंच जेवढा चांगला परागकण तेवढं फळ चांगलं होईल महाराज. असं वेडं वाकडं फळ होणार नाही. आणि त्या परागकणासाठी बोरांची खूप गरज राहते. हे बोरांही याच्यामध्ये दिलेलं आहे महाराज. हे इन सगळं असं कॉम्बिनेशन केलेलं आहे. बघा बरं तुम्ही, एक दोन तीन, म्हणजे इथेही कमी पडायला नको, तिथेही कमी पडायला नको, हेही जास्त व्हायला नको, तेही जास्त व्हायला नको, त्या पद्धतीने बॅलन्स केलेलं आहे या प्रोडक्टमध्ये. वी तिथेच थांबलेत का हे? नाही महाराज. दोन पॉईंट पाच टक्के P two O five phosphorus pentoxide दिलेला आहे. मग तुम्ही म्हणाल फॉस्फरस पेंटॉक्साईडची गरज काय? तर महाराज फॉस्फरस जे आहे ना A T P adenosine triphosphate तयार करण्यासाठी मदत करतं, म्हणजे एक एनर्जी तयार करतं. ह्या एनर्जी जे आहे ते रूट डेव्हलपमेंटला मदत करते आणि शूट डेव्हलपमेंटला मदत करते. याच्यामुळे झाडाचा मेन जे काम आहे हे फुलकळी काढण्यासाठी, फुलाचं फळात रूपांतर होण्यासाठी आणि फळामध्ये जे बी तयार होतं त्याची चांगली वाढ होण्यासाठी करतं महाराज. तर याचं प्रमाण किती आहे ते मुद्द्याचं आहे. याचं फवारणी करायची, याची पन्नास ग्रॅम पंधरा लिटरला करायची. आणि ड्रिपने जर सोडायचं असेल तर तुमचं केळी असेल महाराज, जे आता नवीन घड चांगले निघायला पाहिजे, त्यांची वादी चांगली राहायला पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही याला पाचशे ग्रॅम ड्रिपनं सोडू शकतात हजारी, किंवा कुठलंही पीक असेल दुसरं तुमचं पाचशे ग्रॅम एकरी सोडू शकतात महाराज. अशा पद्धतीने तुम्ही याचा वापर करू शकता कुठल्याही पिकामध्ये. परत एकदा मी जे सांगायचं विसरलो होतो की याचा वापर कधी नाही करायचा, तर महाराज एकदा खूप मोठ्या प्रमाणात फ्लावरिंग निघून गेली त्याच्यानंतर याचा वापर काही उपयोगाचा नाही. फ्लावरिंगच्या दहा ते पंधरा दिवसापूर्वी, वीस दिवसापूर्वी याचा वापर करा, जेणेकरून तुम्हाला फ्लावरिंगमध्ये खूप मोठ्या प्रमाणात फरक दिसेल. आता तिसरा शेवटचा मुद्द्याचा प्रश्न, माझा ह्या पिकाला चालेल का, माझ्या संत्र्याला चालेल का, माझ्या बदामाला चालेल का, माझ्या अक्रोडला चालेल का, माझ्या याला चालेल? सगळ्या पिकांना चालतं महाराज. विथ सगळ्या पेस्टिसाईड बरोबर हे वापरता येतं. कुठलंही केमिकल वगैरे थोडंसं फक्त पर आणि सल्फर टाळा, बाकी कुठलंही तुमचा हे असेल खतं असतील त्याच्यासोबत देऊ शकता, किंवा फवारणीमध्ये तुमचं कुठलेही केमिकल असू द्या त्याच्यासोबत देऊ शकता. अशा पद्धतीने वापर करा महाराज, तुम्हाला नक्की चांगले रिझल्ट दिसतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.